संत सोपान काकांच्या समाधी मंदिरामध्ये आपण आहोत. आता काही वेळातच संत सोपान काकांचा पालखी सोहळा सासवड येथून पंढरपूरकडे मार्गस्थ होतोय. यावर्षी वैष्णवांची जी पालखी सोहळ्यातील संख्या आहे ही मोठ्या प्रमाणावरती असल्याचं जाणकारांकडून सांगितलं जातंय. अवघ्या काही क्षणांमध्ये, अवघ्या काही वेळामध्ये पालखी सोहळा येथून मार्गस्थ होतोय. यावर्षी पालखी सोहळ्यामध्ये एक काय बदल आहे आणि या बाबतीत नेमकं काय किती दिंड्या आहेत या बाबतीत आपण अगोदर अपडेट घेतलेलाच आहे, परंतु आज आणखीन एक नवीन अपडेट पालखी सोहळा प्रमुख त्रिगुण गोपाळ गो-, गोसावी महाराज यांनी दिलेली आहे. आपण त्यांच्याशी बातचीत करणार आहोत आणि नंतर ते काय माहिती देतात ही देखील ऐकणार आहोत. परंतु वरतून जर बघितलं आपण तर तुम्ही बघत असाल की हा जो आनंद आहे हा आनंद जगात कुठेही नाहीये. हा कोणतीही जात, धर्म, पंथ, वंश याच्या विरहित असणारी ही वारी आणि वारी हे एक अनोखं गणित. कोणतंही आमंत्रण नाही, कोणतंही निमंत्रण नाही, परंतु अगदी विठुरायाच्या भेटीच्या ओढीने ही सर्व वारकरी ही पंढरपूरकडे मार्गस्थ होत आहेत. काल संतश्रेष्ठ ज्ञानेश्वर माऊलींचा पालखी सोहळा सासवड येथे मुक्कामी आहे आणि आज त्यांचे धाकटे बंधू संत सोपान काकांचा पालखी सोहळा येथून पंढरपूरकडे मार्गस्थ होतो. एकंदरीतच काय की सासवड नगरी ही वैष्णवमय झाली आहे. रामकृष्ण हरी महाराज, आता थोड्याच वेळात संत सोपान काकांच्या पालखीचं प्रस्थान होतंय, काय भावना आहे?
कृष्ण हरी. नाही, अतिशय बघा आपण सगळे मंत्रमुग्ध झाले ज्ञानोबा तुकारामच्या गजरामध्ये विठोबाच्या दर्शनासाठी व्याकुळ झालेले वर्षभर थांबून वारी ही वारकऱ्याची दिवाळी हे इथं सिद्ध होत आहे. वारीला ध्वजती लोकावरी ऐसी चराचरी कीर्ती ज्यांची, ते हे निवृत्तीनाथ ज्ञानेश्वर सोपान मुक्ताबाई ज्ञानदीप्ती करा. आता अशा संतांची सेवा आपल्याला करायला मिळते आणि त्यांच्या सोबत आपण संतांना घेऊन जात नाही, संत आपल्याला घेऊन जातात पंढरपूरकडे आणि त्यांच्या मागे मागे आपण जात असतो. त्यामुळे आपल्याला साक्षात परमात्मा पांडुरंगाचं दर्शन होतं.
या वर्षीची काय तयारी आहे? आता काल तर आप-, तुम्ही सांगितलं, पण आज काय वाटतंय की वारकऱ्यांची संख्या का-, कशी आहे, काय बदल आहे?
याची तयारी करण्यासाठी, ही तयारी कशी होते याचं संशोधन करण्यासाठी मोठ्या मोठ्या युनिव्हर्सिटींनी अभ्यास केले, पण खरं सांगायचं झालं तर काहीही तयारी करायला लागत नाही. देव देवपूजेचं सामान घ्यायचं, आमंत्रण न करता एवढा मोठा जनसमुदाय येतो. आपण कुठेही हे केलं तरी सोपान काकांचा पालखी सोहळा हा त्यांच्या शिस्तेसाठी शिस्त शिस्तबद्ध सोहळा म्हणून एक ओळखला जातो. तयारी फार करावी लागत नाही. सेल्फ डिसिप्लिन जी आहे प्रत्येक वारकऱ्यामध्ये हा एक शिकण्यासारखा गुण आहे.
या वर्ष या वेळेला वा-, वारी जी आहे ती आता जो मार्ग आहे त्यामध्ये काही बदल आहे का? कशी कोणत्या मार्गे?
नाही, आता कसं आहे, आज इथं माऊली सासवडमध्ये आहेत, ते जेजुरी मार्गे जातात, उद्या त्यांचं प्रस्थान आहे. एकमेकांना क्लॅश होऊ नये म्हणून आपण वीर मार्गे जातो पूर्वीपासून.
मार्गामध्ये कोणताही बदल केलेला नाही, फक्त एक दिवस कमी आल्यामुळे माळेगावचा मुक्काम रद्द करण्यात आला.
माळेगावचा मुक्काम
रद्द तो होतोच रद्द. एक दिवस तिचा क्षय आला की माळेगावचा मुक्काम रद्द यावर्षी पुरता.
फक्त या वर्षी. चालतंय माऊली, तुम्हाला खूप खूप शुभेच्छा. संत सोपान काकांच्या पालखी सोहळ्याचे अपडेट आम्ही तुम्हाला वेळोवेळी देतच आहोत. ह्या अपडेट पालखी सोहळ्याचे मिळण्यासाठी तुम्ही CHAWADI NEWS channel नक्की सबस्क्राईब करा. चॅनलला सबस्क्राईब करण्यासाठी व्हिडिओ खाली सबस्क्राईब बटनवरती क्लिक करा व नंतर येणाऱ्या बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका. धन्यवाद. जय हरी माऊली.